श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. 9 एप्रिलला आहे गुढीपाडवा आणि या दिवशी घरात गुपचूप ही एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि लक्ष्मी याचा वास व्हायला सुरुवात होतो. अखंड लक्ष्मी ही प्राप्त होते. 7 जन्माचे दारिद्र्य, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करण्याची ताकद या उपायामध्ये आहे. तर हा जो उपाय आहे तो स्वामी सानिध्यातील आहे, स्वामी केंद्रातून सांगितला गेलेला आहे. याच्यासाठी सर्वांनी नक्की करावा. खूप चांगला अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. याच्यासाठी काय लागणार आहे हे जाणून घ्या. तांब्याचा एक गोल तुकडा लागणार आहे. यासोबतच तांब्याच्या छोट्या 2 पादुकांचा जोड, एक जोड लागणार आहे पादुकांचा. एक मुठभर घरातील गहू, यासोबतच हळदीचं एक अखंड हळकुंड, ज्याला आपण बाळ हळकुंड म्हणतो, ते घ्यायचं आहे. आणि एक हिरडा घ्यायचा आहे. एकच फक्त मिठाचा खडा, जे आपण समुद्री खडे मीठ म्हणतो, ते घ्यायचं आहे. आणि थोडंसं नागकेशर, म्हणजे नागकेशर जे असतं ते देखील 5 किंवा 10 रुपयाला आपल्याला कोणत्याही जिथे आपल्याला चटणीचं वगैरे साहित्य भेटतं, म्हणजे खडा मसाला भेटतो, अशा ठिकाणी तुम्हाला हे भेटून जाईल. मसाल्याच्या कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला हे अगदी सहज किराणा मालाच्या दुकानामध्ये देखील भेटून जाईल नागकेशर. तर हे सगळं साहित्य घ्यायचं आहे, एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. हे घेतल्यानंतर याला हळदीने पिवळं करायचं आहे. संपूर्ण साहित्याला हळद लावून घ्यायची आहे. हळद लावून घेतल्यानंतर एक छोटंसं पिवळं कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडामध्ये हे सगळं साहित्य जे आहे ते ठेवून द्यायचं आहे. हे साहित्य ठेवल्यानंतर आपल्याला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. आसन कोणतंही घेऊ शकता आणि आपल्याच देवघराच्या समोर बसायचं आहे. बसल्यानंतर हे जे साहित्य तुम्ही कापडामध्ये घेतलेलं आहे हे सर्व साहित्य आपल्याला स्वामी महाराजांच्या समोर ठेवायचं आहे. स्वामी महाराजांचं अधिष्ठान तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला त्यांच्या समोर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तो 11 माळी जप करून घ्यायचा आहे. जप करून घेतल्यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे, म्हणजे जे साहित्य आपण या पिवळ्या कापडामध्ये ठेवलेलं आहे ते व्यवस्थित पॅक करण्यासाठी, म्हणजे बांधून घेण्यासाठी पिवळ्याच रंगाच्या धाग्याचा वापर करायचा आहे. व्यवस्थित ही पोटली बनवून घ्यायची आहे किंवा तुम्ही पिवळ्या रंगाची एक पिशवीसुद्धा शिवून घेऊ शकता आणि त्या शिवलेल्या पिशवीमध्ये हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे. आणि नंतर ही जी पिशवी आहे ती पिवळ्याच धागेने बांधून देखील घ्यायची आहे.
आता जी बांधून घेतलेली पिशवी आहे ती पुन्हा एकदा आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. हातामध्ये घेतल्यानंतर श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तो आपल्याला 11 माळी जप करून घ्यायचा आहे. हा जप झाल्यानंतर ती जी पिशवी आहे, जी पोटली आहे, तिला गुगुळाचा धूप देखील द्यायचा आहे. गुगुळाचा धूप देऊन झाल्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली हातामध्ये घेऊनच आपल्याला आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे की माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी ही वाढीस लागावी, धान्य आणि पैसा हा वाढीस लागावा, यासाठी मी हा उपाय करत आहे आणि स्वामी महाराज माझ्या कष्टाला यश द्या, माझ्या प्रयत्नांना यश द्या. हा उपाय करायचाच आहे, यासोबतच आपले कष्ट देखील चालू ठेवायचे आहेत. असं नाही की तुम्ही कष्ट नाही केले आणि फक्त हा उपाय केला तर तुम्हाला फरक पडेल, मात्र तुमच्या कष्टाला यश यायला ही सुरुवात ही होत असते या उपायामुळे. आणि नंतर ही जी पोटली आहे ती स्वयंपाक खोलीच्या म्हणजे जे आपलं किचन आहे त्याच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला ही जी पोटली आहे ती पिवळ्याच दोऱ्याने बांधून ठेवायची आहे किंवा मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ही जी पोटली आहे ती बांधून ठेवू शकता. ही पोटली वर्षभर तशीच राहू द्यायची आहे. रोजच्या रोज तुम्ही ज्यावेळी देवपूजा कराल त्यावेळी या पोटलीला जर तुम्ही किचनमध्ये ठेवलेली असो किंवा देवघरामध्ये ठेवलेली असो, रोजच्या रोज या पोटलीला धूप दीप दाखवून द्यायचा आहे, व्यवस्थित नमस्कार करायचा आहे. माझ्या घरामध्ये ऐश्वर्य सुख समृद्धी ही वाढीस लागावी अशी प्रार्थना स्वामी महाराजांना करायची आहे. या छोट्याशा उपायामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होतं. फुटलेल्या भाग्याचा जो असेल म्हणजे फुटक्या नशिबाचा व्यक्ती जरी असेल तरी देखील त्याचा नशीब जे आहे ते उजळून यायला सुरुवात ही होत असते. उजाळा भेटतो नशिबाला, आपली भाग्यरेषा ही प्रबळ होत असते आणि आपल्यावरती भरभरून माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद देखील व्हायला सुरुवात होत असतो. आजची माहिती ही एवढीच होती. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.